मित्रांनो नमस्कार. आज आपण चक्क पहिल्यांदाच मराठीमध्ये ब्लॉग ट्राय करणार आहोत आणि आज आपण आलोय चिपळूणचा ऐतिहासिक ब्लॉग बनवायला. आज चिपळूणात दोन मोठे गोष्ट होणार आहेत. एक नारायण तळाचं उद्घाटन आणि दुसरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचं लोकार्पण सोहळा. तर चला मित्रांनो, एन्जॉय करूया पुढचं ब्लॉग. या. मित्रांनो, तुम्ही बघताय आज पावसाळ्यामुळे वाट लागली आहे. चिपळूणचं ऐतिहासिक दिनची वाट लावून टाकला नाही पूर्ण पावसाने. आणि एका तासाभराच्या पावसात फक्त पाणी बघा इकडे कसं झालंय, पूर्ण पाणी साचलंय. हे आमचे नगरपालिकेचे काम आहे. काय बोलायचं, जरा कामं कामं बघा करा.
आणि अतिशय मनमोहक असं दृश्य आपल्याला या ठिकाणी दाखवायचं आहे. चांगल्या प्रकारची आपण संपूर्णपणे शिवगर्जना आहे आणि
मित्रांनो, फक्त एक लुक द्या, पुढे गर्दीला लुक द्या फक्त. अजून तासभर आहे ओपनिंगसाठी, अजून तासभर आहे सगळं होण्यासाठी. आणि फक्त क्राऊड बघा इकडं, एवढी गर्दी आपण बघू शकतो इकडं.
आपण.
परिषदेचे आजी माजी सर्व पदाधिकारी असतील, सर्व अधिकारी वर्ग असेल, या सगळ्यांची मेहनत आज खऱ्या अर्थाने सार्थकी लागली आणि हा आनंद तुमच्या चेहऱ्यावर जो दिसतोय तो सगळ्यात सर्वार्थाने महत्वाचा आहे.
आम्हाला पुढं अजून अजून एवढं पुढं गर्दी आहे ना, इकडून तुम्हाला एवढं दिसत नसेल, पण याच्या पुढे गेलात तर मित्रांनो अजून एवढी गर्दी आहे. तुम्ही फक्त स्क्रीनमध्ये बघू शकता की वरती फक्त अँगल उडला की गर्दी बघा तुम्ही मित्रांनो, किती गर्दी आहे. स्क्रीनकडेच लोक बघा, स्क्रीनकडे लोक बघायला
म्हणून मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि छत्रपतींचा आमच्या छोटा कॉन्ट्रॅक्टर पवार देखील असेल, त्याची मेहनत अतिशय प्रचंड आहे, कारण ग्रामीण भागातला एक छोटा माणसाने देखील दिवस रात्र इथं काम केलं.
जाण्यासाठी पण जागा नाहीये. वो watch and beautiful shots. चालू.
देसाई साहेबांचे सुपरविजन आणि भोसले साहेब असतील, विधाते साहेब असतील आणि मुख्याधिकारी इतर देखील असतील, त्याचबरोबर सर्व माजी पदाधिकारी.
रेडीज सकल मराठा समाजाचे अध्यक्ष सामंत साहेब,
फक्त एकदा मित्रांनो जरा गर्दी बघा, काय गर्दी.
तुम्ही इथं येण्यापूर्वी मी इथे येऊन उभा होतो थोडा वेळ.
आणि या गर्दीत आम्ही फक्त तुमच्यासाठी जागा काढून जातोय. तर आठवणीने लाईक करा, शेअर करा.
तुम्ही आम्ही कोणी छत्रपतींना बघितलं नाही. यांच्यापैकी बहुत जणांनी बऱ्याचशा लोकांनी छत्रपतींचा इतिहास वाचला असेल असं देखील नाही, पण छत्रपतींच्या नावानं या ठिकाणी गायन सुरू होतं आणि लहान थोर मोठे वयस्कर महिला पुरुष मुली ज्या पद्धतीने त्या तालावर ठेका भरला होता, नाचत होता, जणू समुद्राच्या लाटाच उसळल्या होत्या, अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी.
आपल्याला इकडे फॉलोअर्स भेटलेत. तर चेतला जातोय मी, बाकी काय नाही. वाटतं असं चुकून तिच्या हृदयात आलो मित्रांनो. तर मित्रांनो शेवटी तो क्षण आलेला आहे ज्याची आपण कधीपासून वाट बघत आहे. ह्या गर्दी ही आहे मित्रांनो चिपळूणची गर्दी.
हस्ते कदम, हस्ते कदम, महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान दैष्टिक न्यायालंकार मंडित सशास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा श्री छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
प्रत्येक मराठा वीर आहे स्वराज्याचा, शिवाजी राजाचा, भगव्याचा.
तर मित्रांनो, हा व्लॉग आम्ही अशाच प्रकारे इकडे एंड करतो. नक्की आवडेल तुम्हाला हा व्लॉग, पूर्ण बघा आणि बघा फक्त अवस्था बघा आमची. ही सगळी मेहनत फक्त मित्रांनो तुमच्यासाठी. तर आठवणी नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि गाईज, एवढी मेहनत घेतली, सबस्क्राईब तर बनतं. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जय शिवराय.